जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुला मुलींच्या शाळेमध्ये आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत शरणअण्णा सुरवशे यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी श्रीयुत महादेव कोगनुरे साहेब यांच्या MK फाउंडेशनतर्फे या ठिकाणी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी प्रथमतः या शाळेचे मुख्याध्यापक, मराठी मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत
गिरी मॅडम.
श्रीयुत गिरी मॅडम, तसेच मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत सोनकवडे मॅडम व तसेच इतर शिक्षक वृंद व आपल्या या मुलांच्या शाळेचे सर श्रीयुत बागवान सर व तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुलींचे श्रीयुत गजानन सुरवसे, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्रीयुत दुर्गे मॅडम व या ठिकाणी सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे व विद्यार्थ्यांचे व सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपला हा वागदरी गाव कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती आहे. या ठिकाणी मराठी भाषा संस्कृती रुजली पाहिजे यासाठी सर्व शिक्षक वृंद व आपल्या गावातील सामाजिक कार्यकर्ते तळमळीने प्रयत्न करत आहेत. माझी एकच सर्वांना विनंती आहे की हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राने देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे. या महाराष्ट्राने अनेक परिवर्तन घडवलेलं आहे, परिवर्तन पाहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा 1848 या साली पहिल्यांदा मुलींची शाळा उघडली ती सावित्रीमाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी. त्यांना शिक्षणातून हा जगोद्धार आहे हे पहिल्यांदा त्यांना समजलं, त्यातून उमगलं, म्हणून त्यांनी या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या खेडेगावातील मुलांना खांद्यावरती घेऊन त्यांनी सर्व या मुलांच्या शिक्षणाची सोय लावली, शिक्षणाचा वटवृक्ष उभा केला त्यांनी या ठिकाणी व त्यांना समर्थपणे साथ देणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नी लक्ष्मीबाई यांनी देखील त्यांना तोला मोलाचं साथ दिलं. त्या अतिशय श्रीमंत घराण्यातल्या होत्या. त्यांनी शिक्षणासाठी आपलं सर्वस्व वाहिलं. शेवटी शेवटी तर त्यांना आपल्या गळ्यातील मंगळसूत्र गहाण ठेवावं लागलं या शिक्षणासाठी. माझं एवढंच म्हणणं आहे, अशा या समृद्ध शिक्षण परंपरेच्या वारशेतून इतकंच नाही तर आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत या शिक्षणाला वाहून घेतलं. भारताच्या प्रत्येक भागावरती, प्रत्येक विद्यापीठामध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये नव्हे प्रत्येक शाळेमध्ये त्यांनी शिक्षणाची गंगा वाहती ठेवली, निरंतरपणे वाहती ठेवली. ही शिक्षणाची गंगा पोहोचवण्याचं काम सर्व आपल्या थोर महापुरुषांनी केलं. इतकंच नव्हे तर परवाच गेल्या वर्षी डिसले गुरुजी यांनी या संपूर्ण जगामध्ये आपल्या या महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा व शिक्षण व्यवस्थेचा गौरव होण्यासारखं कार्यक्रम केलं, कारकीर्द केली. त्याचा अभिमान बाळगून या सर्वांनी आपण हा वारसा पुढे न्यावा व आपल्या मुलांना आता कसं आहे, इंग्लिश शाळेचं जास्त प्रमाणात लोड आलेला आहे, मराठी शाळेमध्ये मुलांची संख्या कमी होत आहे. पण आपण शिक्षक या नात्यानं आणि गावकऱ्यांचं पण कर्तव्य आहे की आपली मुलं व्यवस्थित शिकतात का, शिक्षकांना दोष देऊन चालत नाही कुठल्याही कामामध्ये. आपली पण उपस्थिती आता आज पालक मेळावा आहे, काय तुमचं हे कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी शिक्षक आपले पालक लोक किती हजर आहेत याचा पण जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपले कमीत कमी 200-400 तर मुलं असतील या शाळेमध्ये, मग पालक लोक किती आहेत? सर्वांनी आपापली जबाबदारी उचलून घेऊन या शिक्षणाच्या गंगेमध्ये ही शिक्षणाची गंगा पुढे नेण्याचं काम केलं पाहिजे. यासाठी सामाजिक जे जे गरज पडेल ते आपल्या सर्वांनी मिळून केलं पाहिजे, पालक वर्गाने, शिक्षक वर्गाने. फक्त शिक्षकांचं काय कुठलं काम नाही करणं, पालकांनी देखील तेवढंच आणि गावकऱ्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील हे प्रयत्न करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामुळे तुम्ही काय कोण राग मानू नका. आता ही जी वास्तू आहे ते कुठलं पण संस्था आहे, आपल्या गावातले शिक्षक आहेत, आपले माणसं आहेत, आपले सर्वांपुढे बोलतोय मी, कुणी राग मानण्याचं काय कारण नाही. आता ही वास्तू आहे, या वास्तूचं जतन करणं हे आपलं कर्तव्य आहे, गावकऱ्यांचं पण कर्तव्य आहे. आता या वास्तूवरती कमीत कमी ह्या झाडाचा पालापाचोळा पडलेला आहे, ही वास्तू हे पत्रे कशाला राहतील, खराब होऊन जाणार. याच्यासाठी शिक्षक लोक जबाबदार नाहीत, त्याचा गावकरी पण आहेत. कधी येऊन कोण विचारलंय का, कोण केलंय का, चला आपण सर्वांनी मिळून हे प्रयत्न करून काय तर स्वच्छ करू असं म्हणलेत का? कोण येते जाते फक्त फेऱ्या घालून जाते, याला अर्थ नाही. सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे. शिक्षणाची गंगा हे शिक्षण सर्वात सर्वात पुढे नेणं सर्वांची जबाबदारी आहे. माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलांना या प्राथमिक मराठी शाळेतूनच सर्व काही घडलेलं आहे. आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये जे जे घडले, पुढारी झाले, नेते झाले, सर्व काही जे जे झाले ते सर्व या प्राथमिक शाळेच्या माध्यमातून झालेले आहेत. आपल्या शिक्षक लोकांनी हा देश बदललेला आहे, शिक्षकांमुळेच बदललेला आहे. देशाची क्रांती झालेली आहे, शिक्षकामुळे झालेली आहे. त्यासाठी सर्वांनी मिळून, सर्वांनी प्रयत्न करून या लहान मुलांना आपण आधार देणं, त्यांना फुलवणं आपल्या हातामध्ये काम आहे. शिक्षक पालकांच्या हातामध्ये काम आहे. या शिक्षण ह्या मुलांना कसं आहे, मुलावरती संस्कार जे लहान वयावरती होतील तीच मुलं पुढे तेच करणार. त्याच्यासाठी आतापासूनच त्यांना गरिबीची जाण, गरीब सर्व आहेत, गरीब श्रीमंत याच्यामध्ये काय नाही, गरीब असू दे पण त्यांना शिक्षणाने समृद्ध करणं हे आपलं महत्त्वाचं कर्तव्य आहे. छत्रपती शिवरायांना मासाहेब जिजाऊंनी घडवलं. एक मा होती, ती एक माता होती. एक मातेने अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा उभारला, त्यावेळेला हा देश स्वतंत्र, खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला. त्याचप्रमाणे आज या सर्वत्र या वाढलेल्या सर्वत्र जे काही आपल्या अत्याचार अन्याय वाढत आहेत त्याला कारणीभूत हे आपण सर्व समाज बांधव आहोत की ज्यांना मुलांना शिक्षणाची व्यवस्था सुरळीत करत नाहीत आणि जे शिकवत आहेत करत आहेत त्यांना कोण साथ देत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना साथ दिलं पाहिजे, आधार दिलं पाहिजे. एकट्याचं दोघांचं जबाबदारी नाही, हे संपूर्ण गावाची जबाबदारी आहे. खास करून ग्रामपंचायतीची जास्त जबाबदारी आहे. सरपंच, ग्रामसेवक, सदस्य जे जे असतील त्यांनी देखील या शाळेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ही शाळा आपली आहे आणि गावातील पालक लोकांनी देखील या शाळेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट काय म्हटलं तर हे शरणांना आहेत, यांना काय, यांची मुलं आता या शाळेतून शिकून दुसऱ्या शाळेत गेली, यांना काय शाळेबद्दल आस्था असणं नसणं त्याच्यात काय महत्त्वाचं नाही, पण यांनी सुरुवातीपासूनच या शाळेबद्दल आस्था बाळगलेली आहे. त्यांनी वेळोवेळी या शाळेला सहकार्य केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आता कुणाचं काय पैसा वगैरे काय कमी नाही, पण कसं आता ही वह्या आहेत, या वह्याची किंमत काय लय झालं एक 10-12 हजार रुपये असेल, पण ह्यांनी आणून देणं हे महत्त्वाचं, कळकळीनं आणून देणं, तळमळीनं आणून देणं हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी लागते. ही चळवळ पुढे नेणं महत्त्वाचं आहे. तसेच या ठिकाणी ज्याप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यावेळेला मुलांना खांद्यावरून नेऊन त्यांना सर्वसामान्य घरातील शेतकऱ्यांच्या झोपडीतील अन्नधान्य खांद्यावरती नेऊन त्यांना ज्याप्रमाणे वाढवलं घडवलं, त्याचप्रमाणे श्रीयुत शरणअण्णा देखील तिथून खांद्यावरून माझ्या बसमध्ये यांनी दोन वेळा रात्रीच्या वेळेला माझी बस थांबवून यांनी हे साहित्य आणले होते. गेल्या वर्षी देखील मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. मी कुणाची स्तुती करत नाही, पण जे करते त्यांच्याबद्दल बोललंच पाहिजे. त्यांना काय गरज होती, पण ते करत आहेत. त्यांना देखील, त्यांचं देखील मी खरंच या ठिकाणी माझ्यातर्फे व या सर्वांतर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो. आभार.